नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, एक स्माईल माझ्यासाठी, एक बाबांसाठी, एक तुमच्यासाठी आणि एक युनिव्हर्ससाठी देऊन आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हसत राहा म्हणजे दुःखसुद्धा आपल्यापासून लांब पळतात. दुःखांना वाटतं की चला हा दुःखात सुद्धा हसतोय तर ह्याच्या मागं कुठं लागा, कुठंतरी दुसऱ्या रडक्या माणसाच्या बरोबर जाऊया. त्याच्यामुळं स्माईल चेहऱ्यावरची दिवसभर नाही गेली पाहिजे, तेव्हाच दिवस आपला चांगला जातो आणि कामं मनासारखी होतात. युनिव्हर्सला जे जे तुम्ही सोडाल, जे जे विचार कराल ते ते तुमच्या आयुष्यात घडणार आहे. मग वाईट विचार करण्यापेक्षा चांगले विचार केले तर काय बिघडलं? तर छान विचार करा आणि युनिव्हर्सला आपल्यासाठी चांगल्या चांगल्या गोष्टी मागून घ्या. चला आता बघणार आहोत की खूपच साऱ्या कमेंट्स मला येत आहेत की ताई हा दुश्मन त्रास देत आहे, तो शत्रू त्रास देत आहे, शेजारी पाजारी त्रास देत आहे, जावा भावा त्रास देत आहेत. म्हणजे खूप जवळजवळ 40% मेसेज मला या महिन्यामध्ये असे आले आहेत की ताई शत्रू आहे, शत्रू आहे, शत्रू आहे आणि तो आम्हाला खूप त्रास देत आहे. तर चला, शत्रूवर विजय मिळवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं काय आहे? शत्रू असो, कोर्ट कचेरी असो किंवा काही असो, राकेश तिन्ही ग्रह आपल्याला त्रास देत असतात. रा म्हणजे राहू, के म्हणजे केतू आणि श म्हणजे शनी. हे राकेश आपल्याला त्रास देत असतात, त्याचमुळं आपल्याला दुश्मन निर्माण होतात, माणूस व्यसनी होतो, हे सगळं या ग्रहांमुळं होतं. मग त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर नवग्रह चौकी, बगलामुखी यंत्र हे आपल्या घरामध्ये पाहिजे ज्यांना दुश्मनांपासून जास्त त्रास आहे. बगलामुखी यंत्रही आपल्याकडे असतं. नवग्रह चौकी लाकडी पण आहे, क्रिस्टलची पण आहे. वरती दिलेल्या नंबरवरचे स्टेटस चेक करत जा, नाही तर तिथं येऊन माझ्याशी बोला. तुम्हाला मी भेटायला, बोलायला, भेटायला थोडासा वेळ लागतो. 8-15 दिवस धरून चालत जा. मला एखादा मेसेज केला तर मी तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी. त्याचबरोबर राशी ब्रेसलेट, अजून सगळ्यांची इच्छा आहे की 8-10 दिवस राशी ब्रेसलेट राहू दे, तर चला 8-10 दिवस राशी ब्रेसलेट ठेवत आहे मी, पण लवकर लवकर बुकिंग करा, कारण तुम्हाला ते पोचलं पाहिजे. आणि मग तुम्हाला जी काही माहिती आहे ते मी तुम्हाला तिथंच सांगेल की राशी ब्रेसलेट कधी घालायचे, काय घालायचे या गोष्टी. चला आज आपण काय म्हणत आहोत, वरती दिलेल्या नंबरवरती स्टेटस बघत जा, तिथंच तुम्हाला मला काही विचारायचं असेल तर विचारत जा. उत्तर उशिरा मिळेल ह्याची तुम्ही हे करा, नाहीतर असाच असाच येतो म्हटलीच तिथं विचारा म्हणून आणि उत्तर पण देत नाही, असं नाही होणार आहे. 15 ते 20 दिवस लागणार आहे तुमच्यापर्यंत मला पोचायला, कारण तुमच्या आधीचे नंबर असतात. शत्रूपासून मुक्ती कशी मिळवायची? शनिवारच्या दिवशी करा हा उपाय आणि शत्रूपासून मुक्ती मिळवा. काय करायचं आहे आपल्याला? सगळे ग्रह एकत्र आल्याशिवाय तर हे शत्रू आपल्यापासून दूर जाणार नाही. त्यासाठी अति प्राचीन काळापासून चालत आलेली रेमेडी एखाद्या वेळेस तुम्ही ऐकली पण असेल किंवा नसेल सुद्धा, मला माहीत नाही, पण अगदी ज्योतिषशास्त्र सांगतं की पूर्वीपासनं शत्रूला जिथं आपल्याला घालवायचा आहे, त्याला काही नाही झालं पाहिजे, आपल्याला काही नाही झालं पाहिजे, त्यांना आपलं नावच नाही काढलं पाहिजे. अशा वेळी शत्रूला आपल्याला दूर करायला शनिवारीच उपाय करावे लागतात, तेव्हा हा दूर होतो, शत्रू दूर होतो. 3 नारळ आणायचे आहेत, व्यवस्थित नारळ आणायचे आहेत पाण्याचे बघून. तिथं कुठेतरी पैशाला काटकसर नाही करायची, बिन पाण्याचा दिला तरी चालेल, असं देवालाच करायचं आहे, ह्यालाच करायचं आहे असं. कारण अशा सुद्धा नियतीची लोकं असतात. आता दाजी सत्यनारायणाच्या पूजा करतात ना, तर त्याच्यातल्या जर 10 पूजा केल्या तर त्यातले 2च नारळ पाण्याचे असतात, बाकी देवालाच द्यायचे म्हणून बिन पाण्याचे असतात. आणि हीच चूक नडती की तिथं त्यांना ते लाभत नाही. तुम्हाला जाऊ दे, चला विषय दुसरीकडे जाईल आपला. त्या शत्रूपासून 3 नारळ आणा, 3 नारळ विकत आणा पाण्याचे चांगले बघून, एक ब्लाऊज पीस आणा पूर्णपणे काळा, थोडासा कापूर आपल्याला पाहिजे आणि खोबऱ्याचं तेल आपल्या घरामध्ये असतं. या वस्तू तुम्हाला लागणार आहेत. शनिवारच्या दिवशी काजळ एक लागणार आहे. सकाळी करा, संध्याकाळी करा, तुम्हाला ज्या टायमिंगला वेळ असेल, एकांत मिळेल त्यावेळी करा. दुपारी फक्त 12 ते 4 ही वेळ सोडून तुम्ही कधीही करू शकता, सकाळी संध्याकाळी. तिन्ही नारळाच्या शेंड्या घरी आणून काढायच्या आहेत, ना की दुकानातनं किंवा डीमार्टमधनं शेंड्या काढलेले नारळ उचलून आणायचे नाही आहेत आपल्याला. तर घरी शेंड्या काढायच्या आहेत, शेंड्या व्यवस्थित ठेवायच्या, एखाद्या घमेल्यात ठेवा, कशात ठेवा, त्या लागणार आहेत उपायाला, त्या व्यवस्थित ठेवायच्या. तिन्ही सोललेल्या नारळावर काजळानं मधल्या बोटानं, उजव्या हाताच्या मधल्या बोटानं शत्रूचं नाव घालायचं. आता जर तुम्हाला शत्रूचं नाव माहितीच नसेल तर फक्त चूक अशी खून करायची, चूक अशी खून करायची काजळानं. काजळाची डबी आणा, त्यांना चूक अशी त्याच्यावर तिन्ही नारळावर खून करायची. त्याला आपल्या काळ्या कापडामध्ये तिन्ही नारळ बांधायचे आणि वाहत्या पाण्यात सोडून द्यायचे. त्या शत्रूचं नाव लिहिलेले तिन्ही नारळ शनिवारच्या दिवशी काळ्या कापडात बांधून सोडून द्यायचे. नारळ सोडून आल्यावर, घरी आल्यावर हातपाय धुवून ज्या आपण नारळाच्या शेंड्या ठेवलेल्या आहेत त्याच्यामध्ये खोबऱ्याचं तेल आणि कापूर एक 5-6 घालून त्याची राख होईपर्यंत त्याला प्रज्वलित करून टाका. म्हणजे कापूर आणि शेंड्या पूर्ण जळून त्याची राख झाली पाहिजे. नंतर ती राख शनिवारच्याच दिवशी जेव्हा ती राख शांत होईल किंवा रविवारच्या दिवशी केलं तुम्ही परत ती राखेचं काम तरी चालेल, फक्त प्रज्वलित करून सगळी जाळून त्याचा पूर्ण राख होऊ देईपर्यंत त्याला जाळा, त्यात शेंड्याने राहिल्या पाहिजे. त्याच्यानंतर ती राख सगळी घ्यायची आपण चाळणीमध्ये आणि चाळायची की त्याची संपूर्ण अंगारा टाईप झालं पाहिजे. जे काही वर राहील ती मातीमध्ये पुरून टाका किंवा झाडामध्ये घालून टाका, त्याचा काही फरक पडणार नाही. आणि ती डब्बीत भरून ठेवायची आहे. स्टीलच्या डबीत शक्यतो भरा, शनीचं काम आहे.
प्लॅस्टिकच्या डबीत भरू नका, स्टीलच्या डबीमध्ये भरून त्या शेंड्यांची, 3 नारळाच्या शेंड्यांची चांगली एवढी एवढी राख पडते, ती राख आपल्याला डबीमध्ये भरून ठेवायची आहे. आणि प्रत्येक शनिवारी, त्याच्यानंतर प्रत्येक शनिवारी ती जी राख आपण डबीमध्ये घेतली आहे त्यांना आपल्या घराच्या दोन्ही बाजूला स्वस्तिक काढायचं आहे. मग तुम्ही फ्लॅटमध्ये राहत असाल तर अगदी उंबऱ्यावर काढलं तरी चालेल, थोडीशी उंबऱ्याच्या बाहेर सोय असली तर तिथं काढलं तरी चालेल, खाली घरं असतील त्यांचा काही प्रश्न नाही आहे. ते राखेचं स्वस्तिक काढायचं आहे शनिवारच्या दिवशी. रविवारी सकाळी उठल्यावर झाडून ते डस्टबिनमध्ये टाकून द्यायचं आहे. यामुळं दिसायला तुम्हाला हा उपाय, पण राकेश तिन्ही पण तुमचे एवढे पॉवरफुल होतील की शत्रू तुमचं नावच घ्यायचं सोडून देईल. तुम्हाला पहिल्या शनिवारी हा फरक जाणवेल की बाबा आज आपण हे केलं. बरं, तुम्हाला जास्त प्रमाणात शत्रू असतील किंवा काय असतील, जर तुमची डबीतला अंगारा संपून गेला आणि तरीही तुमच्या शत्रू कुणीतरी एखाद दुसरा अजून राहिलाच आहे, तर त्यावेळी तुम्ही पुन्हा एकदा हाच उपाय शनिवारी करून परत राख साठवू शकता. आयुष्यात कितीही वेळा तुम्ही तेच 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 करू शकता. दुकानाला दुश्मन असतील तर दुकानाच्या बाहेर नेऊन स्वस्तिक काढू शकता, अजून कुठं असतील दुश्मन तिथं काढू शकता, किंवा एखाद्या गोष्टीला नजर लागती असं जरी वाटत असेल तरी सुद्धा तुम्ही ते स्वस्तिक काढू शकता. आता तुमचं झालं, ताई आम्हाला 10 शत्रू आहेत, आहेत अशा बायका आपल्याकडं सांगणाऱ्या मला की 10-12 जण आहेत, मग नारळावर 10-12 जणांची नावं लिहू का? नाही, 10-12 शत्रू तुम्हाला आहेत म्हणजे तुम्ही चुकीचे आहात, त्यावेळी हा उपायच सक्सेस होणार नाही. 3 नारळ 3 शत्रू, 3 शत्रू असू शकतात किंवा एकच शत्रू असेल तरी त्याचं 3 नारळावर, एका नारळावर एकच नाव पाहिजे. मग 11 आणि 12 नारळ घेऊन तुम्ही ते केलं तर त्याला काही एक अर्थ राहणार नाही. 3 नारळ 3 ग्रहांचं प्रतीक म्हणून आपण घेत आहोत, राहू, केतू आणि शनी, त्यांच्याबरोबर ते वाहून, कारण तेच आपले फक्त दुश्मन घालू शकतात. आणि दुसरी बगलामुखी माता, बगलामुखीची पोटली, बगलामुखीच्या आपली चीप, हे सगळं जवळ कायमस्वरूपी शत्रू ज्यांना त्रास देतात ते ठेवत जा. कधी कधी काही लोक एवढी चांगली असतात तरीही नाहक त्यांना त्रास देणारी लोक असतात, त्यावेळी सुद्धा त्या शत्रूंचा नायनाट करायला, नायनाट म्हणजे काय तर ते आपल्या नादीच लागणार नाही, ते आपलं नावच घेणार नाहीत या उपायानं. तर याप्रमाणे तुम्ही करू शकता. चला, कसा वाटला तो बघणार पण नाही शत्रू तुमच्याकडं. खरा हा पॉवरफुल उपाय आहे, करून बघा. थोडंसं सामान लागतंय पण करून बघा. आणि ज्यांना सामान वगैरे नाही घ्यायचं त्यांच्यासाठी आपल्या वस्तू आहेतच, त्या घेऊन बघा. तर चला परत एकदा सांगते, राशीच्या ब्रेसलेटचं बुकिंग फास्ट करा, आजचे स्टेटस चेक करा, ज्यांची नावं अजून सेव्ह नाही आहेत त्यांनी नावं सेव्ह करायला सांगा.
कोरियन ब्युटीचे प्रोडक्ट्स परत एक दिवस आपण टाकूया, जो तोवर येत आहेत प्रोडक्ट्स तोवर तोवर एकदा अजून आपण व्हिडिओ टाकूया. तेही कुणाला हवे असतील तर तेही बुकिंग करा. आणि लाईव्ह आज नाही आहे कारण आज इथं लाईट नसती, उगाच मूड जातो सगळ्यांचा. आणि एखाद्या वेळेस 2-3 दिवस पुढं लाईव्ह नसतील कारण माझं थोडंसं काम आहे, त्यामुळं 2-3 दिवस लाईव्ह नसतील सुद्धा. व्हिडिओ येतील तुमच्यापर्यंत रोज, तर काही काळजी करू नका. किंवा एखाद दिवशी टॅबला मी ऑनलाईन नाही दिसले तर काळजी करू नका की ताई नीट आहे, फक्त एक महत्त्वाच्या कामासाठी निघाली आहे, एवढंच लक्षात ठेवा, बाकी काही नाही. तर चला आजचा व्हिडिओ इथंच पास करूया. व्हिडिओ कसा वाटला याच्यावर स्टार द्यायला विसरू नका आणि स्माइली पण द्यायला विसरू नका. परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.